प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
भारत स्वातंत्र्य झाल्यापासून काँग्रेसचा प्रभाव भारतभर राहिला आहे आणि त्याच प्रभावामुळे काँग्रेसचा स्वतःचा एक स्वतंत्र मतदार आजही संपूर्ण देशात, महाराष्ट्रात प्रभावी आहे, सक्रिय आहे. मात्र इतर पक्षात होणारी फूट पाहता काँग्रेसच्या मतदारांना आपल्या नेत्यांवर अभिमान वाटत होता. काँग्रेसला खंडार पडलेलं नाही म्हणून ते अभिमानानं सांगत होते. अशामध्येच बाबा सिद्दीकी यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन अजित पवार गटात प्रवेश केला. तरीही मराठवाड्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास होता की मराठवाड्यात असं काहीच होणार नाही. पण लगेच बातमी येते की अशोक चव्हाण यांनी आपल्या काँग्रेस सदस्यपदाचा राजीनामा नाना पटोले यांच्याकडे दिला आहे, तर आपल्या आमदारकीचा राजीनामा देखील त्यांनी नार्वेकर म्हणजे विधानसभाचे अध्यक्ष यांच्याकडे दिला आहे. पण राजीनामा आत्ताच का दिला जातोय? विशेष म्हणजे राज्यसभेच्या निवडणुकीच्या अगदी तोंडावरच का दिला जातोय हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. यामध्ये राज्यसभेवर निवडून जाण्यासाठी तर हा राजीनामा नाहीये ना, अशी चर्चा सुरू होते. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. राज्यसभेच्या 6 जागांसाठी महाराष्ट्रात 27 फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुकीत भाजपाकडून कोणाला संधी मिळेल ही उत्सुकता अगोदरच ताणली गेली होती. यामध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे, भाजपाचे राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर, माजी मंत्री पंकजा मुंडे, अमरीश पटेल असे बरेच नाव होते. प्रदेश भाजपाच्या कोर कमिटीची बैठक उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर झाली होती. त्यात काही नावांवर चर्चाही करण्यात आली होती. ही नावे पक्षश्रेष्ठींना पाठवण्याचा निर्णयही झाला होता. पण त्या नावांमध्ये कदाचित अशोक चव्हाण यांचं नाव होतं का असाही प्रश्न उपस्थित होतोय. म्हणजेच पाठवलेल्या नावात अशोक चव्हाण यांचे नाव असेल आणि ते नाव पक्षश्रेष्ठींनी मान्य केले असू शकते, कारण आपले नाव कन्फर्म होईपर्यंत अशोक चव्हाण राजीनामा देणार नाहीत. सोबतच माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, प्रदेश भाजप महिला आघाडीच्या अध्यक्षा चित्रा वाघ, मुंबईचे संजय उपाध्याय हे नाव देखील चर्चेत आहे. पण अशोक चव्हाण यांच्यामुळे इतर नावावर काही परिणाम होईल का, तर असं सध्या तरी वाटत नाही, कारण भाजपा असंही 6 जागांपैकी 3 जागा लढवणार होतोच. एक जागा शिवसेनेला तर एक जागा राष्ट्रवादीला दिली जाणार होती. अर्थातच भाजपा चौथी जागा लढविण्याची शक्यता नव्हती. मात्र महाविकास आघाडीने दुसरा उमेदवार दिला तर मग आपणही चौथा उमेदवार द्यायचा असा विचार भाजपाचा असू शकतो. निवडणुकीपूर्वी काँग्रेसमधील आमदारांचा मोठा गट भाजपमध्ये आला तर भाजप चौथी जागा लढू शकेल असंही बोललं जातं.
आता अशोक चव्हाण साहजिकच एकटे जाणार नाही, त्यामुळे राज्यसभेची चौथी जागाही भाजपा आपल्या नावावर करू शकते अशी चर्चा आहे. विभागीय संतुलन, जातीचे संतुलन, लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून उमेदवार देणे, महिलांना संधी देणे आदी निकषावर भाजप राज्यसभेचे उमेदवार ठरवते. त्यामुळे मराठा समाज नांदेडमध्ये विद्यमान खासदार चिखलीकर यांना पर्याय न ठेवता अशोक चव्हाण यांना खासदारकी आणि विधानसभेचे गणित जुळवून अशोक चव्हाण राज्यसभेसाठी फायनल होऊ शकतात. तसेच मूळ केरळचे असलेले केंद्रीय राज्यमंत्री व्ही मुरलीधरन हे महाराष्ट्रातून राज्यसभेवर निवडून गेलेले होते. नारायण राणे तसेच प्रकाश जावडेकर यांच्यासह मुरलीधरन यांचा राज्यसभेचा कार्यकाळ संपत आलाय. मुरलीधरन यांना पुन्हा संधी न देता त्यांच्या जागीही अशोक चव्हाण पात्र ठरू शकतात. तसंही राज्यसभा निवडणुकी झाल्यानंतर 15 ते 20 दिवसातच लोकसभेची आचारसंहिता लागू होणार आहे. आता बिहारचे भाजपचे प्रभारी असलेले राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांचे नाव देखील ऐनवेळी समोर येण्याची शक्यता होती. मात्र त्यांना पक्ष संघटनेतच कायम ठेवण्याचा निर्णय भाजपा घेऊ शकतं किंवा त्यांना लोकसभा निवडणूक मुंबईतून लढवण्याची संधी देऊ शकतं. म्हणजेच एकूणच भाजपाची रणनीती लक्षात घेता अशोक चव्हाण यांचा राज्यसभेचा मार्ग मोकळा आहे असंच दिसतंय. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.